क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या 234व्या या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे तरुण आमदार, आमचे सहकारी सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आपल्या सगळ्यांचे आमचे ज्येष्ठ नेते, या तालुक्याचे माजी आमदार कार्यसम्राट पाणीदार माजी आमदार आदरणीय बापू, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी, या नगरीचे माजी नगरसेवक सन्माननीय शिवाजी नाना, तालुक्याच्या अनेक चळवळीमध्ये विकास कामामध्ये ज्यांचा हिरिरीनं वाटा असतो सन्माननीय अरविंद केदार, माझा सहकारी विनोद रणदिवे, मिलिंद बनसोडे, आमचा दामोदर साठे, आमचे दुसरे तरुण सहकारी तौफिकभाई मुल्ला, बापूसाहेब भाटकरे, ॲडव्होकेट आमचे सहकारी महादेव कांबळे, दत्तात्रय जानकर, हनुमंतराव चव्हाण, ज्यांनी नेहमीच प्रत्येक समाजाच्या अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून हिरिरीनं सातत्यानं 24 तास वेळ देणारा सगळ्यांचा सहकारी आपला बापूसाहेब ठोकळे, आमचे तरुण सहकारी गुंडा खटकाळे, समीर पाटील, माझे सहकारी बाबा बनसोडे, इसुबाई फारुख, दुसरे आमचे शौकतभाई, ॲडव्होकेट माने, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या प्रतिष्ठानचे सगळे अध्यक्ष, माझा सहकारी या ठिकाणी उपस्थित असलेले राजाभाऊ गुजले, तालुक्यातून बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित दिसतील, रामोशी समाजाची सगळ्या ही आलेली तालुक्यातून सगळी मंडळी, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रास्ताविकामध्ये बापून सांगितलेल्या ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत की आजपर्यंतच्या काळामध्ये जशी पृथ्वी समाज रचना अस्तित्वात आली त्यापासून गावाच्या सीमेचं रक्षण करणारा हा प्रामाणिक आणि इमानदार समाज आजपर्यंतच्या काळामध्ये अनेक राज्य व्यवस्थेमध्ये उपेक्षितच राहिला. ब्रिटिशांच्या काळामध्ये घराच्या बाहेर यायची अडचण होती, अशा काळामध्ये राजे उमाजी नाईकांनी त्यावेळेला बंड केलं, छातीवर गोळ्या घेतल्या आणि देशाच्या या स्वातंत्र्य लढ्यामध्ये गावकुसाच्या बाहेर असणाऱ्या समाजाचा सगळी संघटना गोळा करून त्या ठिकाणी इंग्रजांना मोठ्या अगदी पद्धतीनं लढा दिला. ज्या छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य निर्माण केलं.